नमस्कार, असलम मुल्ला कराड वार्ता आपण पाहताय. मी काल तुम्हाला वाठार रेठरे रस्त्याचं जे काम होतं आणि ते काम पंधरा दिवसापासून बंद होतं याची बातमी केल्यानंतर आपण पाहताय आता कामाला सुरुवात झालेली आहे. मुरुम अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, जो रस्ता रुंदीकरणासाठी जी खुदाई करण्यात आली होती तो आता पूर्णपणे व्यवस्थित करण्यासाठी कशाप्रकारे मुरुम आणून टाकण्यात आलेला आहे आणि आता कालपासून कामाला सुरुवात झाली आहे. एकंदरीत कराड वार्ताने व्यथा मांडल्यानंतर खडबडून अ, जागे झालेल्या अ, कर्मचारी व अधिकाऱ्यांनी तात्काळ वाठार रेठरे रस्त्याकडे धाव घेऊन आता रस्त्याचं काम अ, सुरू केलं आहे. याबद्दल सध्या कराड वार्ताचं प्रवासी वर्गाकडून धन्यवाद मानण्यात येत आहे. कालच ही बातमी कराड वार्ताने प्रकाशित केल्यानंतर काल दुपारपासूनच इकडे आता कामाला सुरुवात झाली आहे. हा जो रस्ता आहे धोकादायक बनलेला आहे. ऊस वाहतूक सुरू आहे, वाहतूक कोंडी होत आहे. एखाद्या प्रवाशाचा बळी गेल्यानंतर जाग येणार का, अशा आशयाची बातमी केल्यानंतर अ, या बातमीची तात्काळ दखल घेण्यात आली आहे आणि रस्त्याचं काम जे आहे ते आता सुरू करण्यात आले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.